काय कर, काय कर रे. प्लेस बघा तुम्ही, पुऱ्या मुंबईत असा प्लेस तुमच्या गावाचा नाही.
आपटलं.
तर नमस्कार मित्रांनो, आम्ही चाललो आता एक अनएक्सप्लोर प्लेस एक्सप्लोर करायला.
हा, बरोबर आहे.
तर आम्ही काय काय मजा करू ते नाही दाखवणार.
का नाही दाखवणार?
दाखवायचं नाही, दाखवायचं.
नको.
हे लोक दाखवायचे म्हणतात तर आम्ही दाखवू.
तुम्ही बघून घ्या. बाहेरचं पण दाखव.
हा, बाहेरचं पण दाखवतो तुम्हाला. मुंबई गुजरात रोड. मोबाईल पडला तर बिपिन मारेल मला. ए आय कर, आय कर, ए आय कर,
ए मीर मीर मीर.
ए प्रत्येक, ए प्रत्येक आय कर.
गेले.
हाय स्वयं गेल्या टायमाला पण आमच्या सोबत होता, पण तेव्हाचा व्हिडिओ नाही टाकला आम्ही. हा
नाही बोला तरी आलेला.
हा, पेपर सोडून आलेला. आणि हा आहे पेरक, ह्याचं पण चॅनल आहे. नाव काय रे? हा, विपिन गौतम. पण चॅनलचा मालक इकडे आहे, विपिन गौतम.
आणि मोबाईलचा पण.
आणि मोबाईलचा पण. आणि हे आमचे मालवणी मेंबर. आणि हे दीपम राऊत, आपल्या दीपम राऊत चॅनलचे मालक.
हा, चला चला करा. ठीक आहे, चलो. काय यार मीर. अजून एक तास. हा.
लोक काय करतो?
काय करतोय?
लोक लोक.
हा.
लोक लोक सॉरी, काय काय तो असतो रे तो? हा, ब्लॉग नाही रे, काय
काय बोलतो रे?
हिंदी.
बैला रावले वाटतं कोणचे तरी. नाही राखून हुशार. नमस्कार मंडळी, तर आपण जातो आता मस्तपैकी फिराक. तर ह्या आमचे चिकन घेऊन चालता तुषार सावंत.
हा बघा, झाकून ठेवलेला आपण आतमध्ये.
ढाकलाला ढाकलाला बघू नको. हे आमचे लाकडा घेऊन चालतात आर्यन सावंत. तर भरपूर दिवसांनी आम्ही ब्लॉग शूट करतो. तर मस्तपैकी जायचं वॉटरफॉलला, चिकन बिकन बनवणार, मस्त मजा करणार. तर तुमका पुढच्या व्हिडिओत दिसतच. तर बाकी हे छोटे छोटे कलाकार फक्त फुकट असे रिकामे हाताने चालतात फक्त. हे त्याच्याकडली लाकडा घेतले नाही फोटो दाखवसाठी.
ए, ते सांग, आपण काय बनवतो ते सांग. चिकन. चिकन नाही, व्हिडिओला काय बोलतात ते सांग.
<laughs> आमचे कलाकार व्लॉग्स बनतात व्हिडिओ व्लॉगला.
नशीब केवट नाही बोलला.
तरी मंडळी पाटणा येतात ते तिघ जण कोण होत रे पाटी?
मी
सगळ्यात पाटी ते सगळ्यात एक नंबर आळशी आमच्या ग्रुप मधले सगळ्यात पाटी आहेत.
ते जण मागेच गेले. तो मीर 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 पण हा
तू काय बनवतोय? अरे चालू तर कर.
असं नाही करतोय.
अरे बंद आहे व्हिडिओ.
काय पण
व्हिडिओ बंद आहे.
हा काय नंबर वरती येतोय, चालू आहे.
तर हो काय जंगल एकदम सुनसान रस्तो हा.
चालत नसतोय की
आमका जास्त यायला माहिती नाही. <laughs> मी तर पहिल्यांदाच इलय अगडी. आणि पण हे 2 वर्षापूर्वी हे सगळेजण बाकीचे येऊन गेले, पण सगळे पार्टी आहेत, मीच पुढे आहे.
काय मी सुद्धा इकडे.
आहे ना.
हे मोठं ब्लॉगर आहे आमचं.
अरे नाही.
अरे काय करूया आपण आता?
हे सगळे पुढच्या व्हिडिओची तयारी करतात. हा
पावले मारुती
हा पावल्याला करूया. ते दोघं आहेत ना, नमन नमन ना काय ता गाणं दावरे करते.
हे बाकीचे पण आहेत आमच्यावर. हो चिकन वालो बदललो हा, वजा घेऊन जाव. रिकामी चलत होतो मगाचपासून.
कोण बोलत ते पाणी नाही?
ए कोणतो कोणतो
कोण तो
आर्यन सावंत
पाणी नाही बोललो.
जाऊ द्या पुढे, टेन्शन मतलब मेरे हात में मोबाईल.
Yes sir. ए रुके भाई, मेरे को ऊपर लेने रे, इसको गीला नहीं करना पडला तरी चालेल, लाकडं भेटू नका.
जा.
पडला तरी चालेल, मोबाईल नाही पडला पाहिजे.
अजिबात नाही. पुढे जाव.
घेऊ मी ते घेऊ.
हे बघा ही आमची माणसं. व्हिडिओ मी काही एकटंच करतलय. हे बघा आजी तर रो काढतो. आजी पाऊस नाही ना काकी? पाऊस नाही ना? नाही म्हणता. हे दोन माणसं आमचे व्हिडिओतले, मी एकटोच पाठी रवलोय आणि हे दोघ जण जातात पुढे. जुना घरा उघडी तरव लावतात. काय करूया तळा हा पण काय एवढा मजा नाही.
नाही रे, इथे ना आपल्याला एकदम
मला माहिती होता तुला माहिती होतं ना?
काढून तिच्या चड्डीत टाकेल.
दीपकला माहिती होता.
असा पकडेल,
अरे तू असा म्हणजे गुगल वरती पण नाही,
पकड. काय हे ना खूप अनएक्सप्लोर आहे.
काय
अनएक्सप्लोअर आहे.
पकड, आम्ही एक्सप्लोर करू.
पण आमका नाव सांगायचं नाही खय आता.
नाव नाही सांगणार युट्यूब मध्ये.
हा आर्यन, आमका नाव सांगायचं नाही खय आता.
अरे आमची
या
कधी जायचं मग बोल?
कधी जायचं तू बोल.
खय जावचा कुठं?
यांच्या इकडे.
ह्याच्या इकडे
वैतर ना अजून दुसरं कुठं?
करेन फेटा.
कनेर फाटा.
कनेर. अरे इकडून डायरेक्ट येते ना आपण.
याला प्लेस, ह्यो आपलो धबधबो मेन प्लेस. बडबडतात पाणी कमी आ, पाणी कमी आ. अगदी किती पाणी आ.
उड्या मारायच्या.
मग काय वाटतंय तुम्हाला इकडे येऊन? आमच्या
काय चांगलं वाटतंय खूप.
नदी आहे.
दिल गार्डन गार्डन.
<laughs> नदीला पाणी आलंय.
दिल गार्डन
पूर आलाय, पूर आलाय.
अरे काय तो म्हणजे तू कोणाला लाजतोय?
मेरा वाला भी लाल.
हे लाजत नाही तो, लाजत नाही.
दोघा काय गेलो. अरे अंकल पोहोच गए.
मागाला बसलाय तो.
ए,
सगळे एक गेलो.
दोघा दोघा काय करणार?
पार्टी चालू आहे. बघा त्याच्यासोबत जाऊ नको मध्ये.
हा मित्रांनो, आता हा वायर बांधतोय आणि इकडे आपली ताडपत्री बांधताय. तो झाडावरती चढून ताडपत्री बांधतोय आणि चिकन वगैरे आणलंय. चिकन दाखवते. चिकन आणलाय तर ते आग बनवा, आग जळवतायत आणि पाऊस वगैरे येईल. हा बघा, बोल बोल तो बोल. ए खेचून धर रे, असं काय करतोय? ये ये ये.
खेचून धरली.
खेचून धर रे, असं काय करतोय? ये, ये, ये. खेचून धरले ना, खेचून.
हे बनवतात दगडी चिकन. हे बघा, डाटा टर्न ऑफ. आपण जाऊया दगडी नॉक, त्यांका काय तर करू दे. आणि अगदी दोघ जण तयार होतात. चला, हे बघा सगळे पुढे जातात, त्यांना सांगतोय थांबा म्हणून तरी पुढे जातात. होय होय होय, प्लेस भारी आहे बाबा. तर माका सांभाळा, थांबा. ऐका गेला एकदा.
प्लेस बघा तुम्ही, पुऱ्या मुंबईत असा प्लेस तुमका गावाचा नाही.
हो, याचा आवाज वाढलो आता, पहिल्यावर आवाज वाढलो त्याचा. हा हा, चल. जय. आपडलो आपडलो.
आपटलं. उपेन. हे बोमटा. आम्ही वरती गेलेलो नावक असं अकडी आमका भावान बोलवल्यान, म्हटलं काय झाला काय नाही, हे कोणतरी हत ते आमका वाटलं काय मॅटर बिटर झालो की काय,
धावत दिला
आम्ही आपले धावत इलो, सगळा गुटाळून इलो, पण नाही हे आमचे भावच ते सांगाक लागले आमका चूल या जरा जेवण करूसाठी म्हणून चूल या म्हणून सांगाक लागले.
आम्हाला लागला चकवा. झाला मॅटर असतात टायटल ठेवू का
आम्ही आपले घाबरलो, हे बिल्डर बिल्डर धावत इल्ले एकदम, काय झाला काय नाही.
बाय? ए व्हिडिओचं नाव ठेवू का?
आता त्यांका जेवण करू दे, आमचं जेवण बघा दाखवते तुमका, चिकन दाखवते.
झाला मॅटर.
हे आमचे आचारी हे बघा, ओ, ऐका ऐका, हे आमचे आचारी बघा चिकन बघा.
हा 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 हाय हाय हाय. हा चिकन
आता थोडा यार जेवतलो मस्त पैकी.
असा रसा बनवलेला हा बघा,
चला मग दाखवते तुमका. झकास पैकी चिकन झाला जाम.
सुगंध जाम मस्त येतोय. आणि बसून घ्यावा सगळ्यांनी. आणि किती वाजले?
अजून घ्या पत्रा बित्रा ठेवलेले एक 12:30.
गरम गरमच जेवा,
नंतर परत जाऊया जाऊच्या आधी. जाऊच्या आधी परत जाऊ.
थोडं थोडं जेवा.
उरलं तर जाऊ.
जेवणाचं नाव घेतल्यावर सगळे खुश झाले लगेच.
खूप प्रसन्न वाटतं.
पत्रावळी वाढतात, भेटली पसारा जागा.
लिंबू कुठे हो? पैका लिंबू कुठे आपला?
लाजता कोण तो? भात वाढता वाढपी.
खडक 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 खडक. इथे हाय ते इकडंच आहे रे. बॉल बॉल आहे इथे आता. हा टेन्सचा बॉल बॉल.
एका बॉटल या. बघा, इकडे पण जेवण चालू हा. भाई लोक जेवण बनवतात. अरे भूक लागली आहे सगळ्यांका. अरे बोला काहीतरी. अरे बरा तुषार, बिपिन लग्नात नाही.
खाना आरामात तो पडणार लगेच.
एक मिनिट, एक मिनिट.
रडू नको आर्यन, हे रडू नको, जाऊ दे, तुझ्या एवढा होता तो.
गप.
तुझा भाऊ होता.
हा मित्रांनो, हा लहान असताना त्यांनी कासव आणला जो आता सोडला. आणि हा जेव्हा हा 2 वर्षाचा होता, त्याचं वय 11 झालंय आणि कासवाला 9 वर्ष झाली आहेत.
9 वर्षाचा.
काय पण बोलशील.
हा 2 शब्द,
दोन शब्द.
कसं वाटलं तुम्हाला इथून?
छान वाटलं आम्हाला आणल्याबद्दल इकडे thank you, धन्यवाद.
प्रतीक धन्यवाद.
जेवण पण छान होतं.
जेवण पण छान होतं.
तर आम्ही यांना आमच्यासोबत घेऊन आलेलो.
कुठे आरेला मला कुठे वाटत
तर तुम्हाला पण यायचं असेल तर कमेंट करा.
अर्ध्या रस्त्यातून असं जाऊ नाही शकत.
नेक्स्ट ट्रेकला आम्ही तुम्हाला सोबत घेऊन येऊ.
नाही सर. आधी पुढे
चला रे, चल बाय.
तर रे वीर.
भेटू. हा नक्की.
नंतर आले की जास्त पाणी वाढतंय, जाऊ नका.
हा हा
पोहोचला की फोन कर, नेटवर्क
चला, आता हे जातात घरी आणि हा आणि आम्ही जाणार होतो वरती. आता आम्ही इथे आंघोळ करत होतो.
चोळता माझ्यावर लागला
म्हणजे मला वाटलं माझ्या एकट्याच्याच लागलाय, पण ह्याच्या लागलाय, त्याच्या लागलाय, सर्वांनाच लागलाय थोडं थोडं. तर इथे पण आता वर आंघोळ करतात आणि आम्ही थोडा वरती जाणार आहोत.
हा मारा.
चलो. ए व्हिडिओ घेतोय, ए व्हिडिओ घेतोय.
चला मग मित्रांनो, आम्ही आता न्हालो बिलो मस्तपैकी मजा केलो, जेवलो बिवलो, जेवण उरला परत वायसो वायच रसो खातलो सगळे जण आता बसान आणि जातलो. तर आमची जाऊची तयारी करता, कपडे बिपडे घालता. तर चला मग, जर तुमका आमचो व्हिडिओ आवडलो असत तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा ना रे.
हा, आणि घंटी वाजू हा.
विसरा नको. हा.
कुठली ते पण घंटी. ती.
कोकण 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 कोकण.